अक्कलकोटमध्ये रामशेठ नावाचा व्यापारी होता. त्याच्याकडे पैसा, दुकान, नावलौकिक सगळं होतं. पण एक गोष्ट नव्हती, शांतता. तो दिवसभर तणावात, रागात आणि काळजीत असायचा. एके दिवशी तो स्वामी समर्थांकडे धावतच आला. तो म्हणाला, स्वामी, माझ्याकडे सगळं आहे, पण मन शांतच राहत नाही. उपाय सांगा. स्वामी काहीच बोलले नाहीत. तेवढ्यात अंगणात एक लहान मुलगा आला. त्याच्या हातात एक मातीचं भांडं होतं, पाण्याने भरलेलं. स्वामी त्या मुलाला विचारतात, रे मुला, हे भांडं चालत चालत माझ्यापाशी कसं आणलंस? काही सांडलं नाही? मुलगा हसत म्हणाला, स्वामी, मी फक्त भांड्याकडे पाहत राहिलो, आजूबाजूचं काहीच पाहिलं नाही, म्हणून पाणी सांडलं नाही. स्वामी लगेच रामशेठकडे वळले. तुझं मनही असंच आहे. जिथे जिथे वळतं तिथे तिथे चिंता सांडतात. मनाला एकाच दिशेवर ठेवलंस तर आयुष्य हलकं होतं. रामशेठला उपाय मिळाला. त्याचा चेहरा शांत झाला आणि त्याला जाणवलं की मन जिथे स्थिर होतं तिथेच सुखाचं दार उघडतं.